87 NPS News, Nashik.
नमस्कार, मी राजेंद्र नारायण पवार, महा बँक आर सिटीमध्ये सिनियर फॅकल्टी म्हणून काम करतो आहे. सर्वप्रथम आर सिटीची संकल्पना आहे की पद्मभूषण डॉक्टर वीरेंद्र हेगडे सर यांनी आणलेली आहे. याच्यामध्ये असं आहे की ग्रामीण भागातील जे सुशिक्षित बेरोजगार युवक असतील, महिला असतील, पुरुष असतील, यांच्यामध्ये उद्योजकता विकास कसा जागृत होईल यासाठी प्रशिक्षण दिलं जातं. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी लीड बँक असते, त्या लीड बँकेने हा प्रोजेक्ट चालत असतो. त्याच्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ रुरल डेव्हलपमेंट आणि बँकर्स यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रोग्राम चालत असतो. आता आपल्या नाशिकची जर बात जर केली, नाशिकमध्ये बँक ऑफ महाराष्ट्र आपली नाशिक जिल्ह्याची लीड बँक आहे. या बँकेमार्फत महा बँक आर सिटी ही संस्था चालवली जाते. याच्यामध्ये टेक्निकल ट्रेनिंग जसं mobile repairing, photography, AC fridge repairing, two wheeler repairing, CCTV installations या अशा प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं. आणि ॲग्रिकल्चरमध्ये dairy, polyhouse nursery, goat farming, poultry अशा प्रकारचं ट्रेनिंग दिलं जातं. आणि महिलांसाठी ब्युटी पार्लर व्यवस्थापन, पापड, लोणचे, मसाले, महिला टेलरिंग अशा प्रकारचं ट्रेनिंग मोफत दिलं जातं. आणि हे जे प्रशिक्षण आहे हे गुरुकुल पद्धतीचं आहे. त्याच्यामध्ये सकाळी योगा असतो, मग श्रमदान असतं, मग त्यांनी काल काय शिकलं याच्या मिल नावाचा प्रकार असतो. म्हणजे आणि ह्या ट्रेनिंगबद्दल त्यासारखे सॉफ्ट स्किल पण त्यांना शिकवतो प्रत्येक ट्रेनिंगमध्ये. त्याच्यामध्ये व्यक्तिमत्व विकास, उद्योजक क्षमता, marketing management, government scheme, project report, field visit, market survey अशा प्रकारचं सुद्धा ट्रेनिंग दिलं जातं. म्हणजे जो कोणी युवक किंवा महिला आमच्याकडे ट्रेनिंग येईल आणि ट्रेनिंग झाल्यावर जेव्हा तो बाहेर पडेल, एक यशस्वी उद्योजक कसा असावा असं तो बाहेर पडेल. आणि हे झाल्यावर सुद्धा आम्ही 2 वर्ष सुद्धा आम्ही फॉलोअप घेतो. अशा प्रकारचं ट्रेनिंग आहे. आणि याच्यामध्ये जेवण, राहणं, प्रशिक्षण पूर्णपणे मोफत असतं. तर माझ्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून अशी विनंती आहे नाशिक जिल्ह्यातील सर्व युवकांना, महिलांना, पुरुषांना, शेतकऱ्यांना की या ट्रेनिंगचा आपण पुरेपूर फायदा करून घ्या आणि आपला उद्योजकता विकास या ठिकाणी करावा, ही माझी विनंती. धन्यवाद.